निलंग्यातील मुलींनी घेतले कोथिंबीरचे पीक. निलंगा तालुक्यातील निटूर जवळील माचरटवाडी शिवारातील शेतकरी सुग्रीव श्रीरंग पवार या शेतकऱ्यांच्या मुलींनी एक एकरमध्ये कोथिंबीरची पेरणी केली असून शेतीत आपल्या वडिलांना मदत व्हावी यासाठी कोथिंबीरचे पीक घेतलं आहे. आज निसर्गाच्या लहरीपणामुळे व येणाऱ्या अडचणींमुळे शेती करणं अवघड झालं असताना आज प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या बरोबरीने काम करत असताना शेतातही पुरुषांच्या बरोबरीने महिलाही काम करताना दिसत आहेत. आपल्या वडिलांची परिस्थिती हालाकीची असल्याचे पाहून आपणही वडिलांना मदत म्हणून बारावीपर्यंतचे शिक्षण घेऊन घरी बसलेली अंकिता सुग्रीव पवार, निकिता सुग्रीव पवार व सरस्वती नंदुरबार पवार या तीन विद्यार्थिनींनी एक एकरमध्ये कोथिंबीर पेरणी केली असून या तीन मुलींनी खुरपणी, फवारणी केली असून दररोज रेन पाईपच्या साहाय्याने पाणी देतात. रात्रीच्या लाईट वेळेत या मुली शेतात जाऊन स्वतः पाणी देतात. अतिशय संघर्षातून या मुलींनी कोथिंबीरचे पीक घेतलं असून त्यांना चांगले उत्पन्न होण्याची अपेक्षा आहे. तसेच निटूर परिसरातून या मुलींच्या कामाचे कौतुक केलं जात आहे.
रात्रंदिवस काम केल्यामुळे हे पीक चांगलं आलेलं आहे. तरी कोथिंबिरीला भाव चांगला लागावा म्हणून आमची अपेक्षा आहे. मी पवार अंकिता सुग्रीव, निटूर तांडा येथे राहणारी. माझं शेत भालकेवाडी माचरटवाडी रोडला आहे. माझं शिक्षण बारावी झाली, तरी मी शिक्षण करत करत शेती करते. पप्पाची परिस्थिती नसल्यामुळे पप्पा कारखान्याला जातात, त्याच्यामुळे आम्ही तिघी बहिणी करतो. रात्रीची लाईट असल्यावर तिघी येत असतो, दिवसाची असल्यावर मी एकटीच देते पाणी.
पवार सरस्वती नंदकुमार, मी निटूर तांडा येथे राहणारी. माचरटवाडी भालकेवाडीमध्ये आमचं शेत आहे. आम्ही कोथिंबीर आमची कोथिंबीर दिवस रात्र कष्ट करून आम्ही अशी कोथिंबीर आणलेली आहे. तरी आता एवढं म्हणजे दिवस रात्र म्हणजे रात्रीची लाईट असल्यावर आम्ही तिघी मिळून पाणी द्यायला येत असतो. मी यांना मदत करण्यासाठी येते. मोठ्या पप्पांची तेवढी परिस्थिती नाही, त्यांनी बाहेर जातात कारखान्याला, म्हणून आम्ही तिघी मिळून इथं येतो आणि पाणी वगैरे देत असतो. आता एवढं कष्ट करून ही कोथिंबीर चांगली आली, पण याचं भाव चांगलं लागून आम्हाला चांगली रक्कम मिळावी अशी अपेक्षा आहे.